हाय गाईस, फायनली आम्ही शेतात आलेलो आहोत. काल आमचं जमलं नसल्यामुळे काल आम्ही आलो नाही, पण आज थेट आम्ही शेतात ब्लॉग करत आहोत.
तर आम्ही
पुढचं माझी बहीण प्राची तुम्हाला सांगेल.
माझी आजी आता शेंगा तोडत आहे. बघून घ्या तुमचं आमचं शेताकडचं वातावरण.
सगळे सगळे लोक इथे शेत शेंगा तोडत आहे. बघा आमच्या हळूहळू किती शेंगा झालेल्या आहे.
आम्ही खिचडी हाय का
व आम्ही डब्बा सुद्धा आणलेला होता, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं.
आम्हाला कारण शेताचं जेवण खूप छान वाटतं.
व आम्ही एवढ्या शेंगा सकाळपासून काम करत आहोत व एवढ्या शेंगा निवडलेल्या आहेत. हे बाबा, माझे मामा हे आहेत. बाबा, मामा, आजी, मम्मी, ताऊ सगळे इथं आहेत. तर आमचा मिनी ब्लॉग आवडला असेल लाईक्स करा व सबस्क्राईब करा व शेअर करा.
हा शेंगा बघा आमच्या, बघा
व आमच्या शेंगा किती भारी आहेत ते तुम्ही बघून
बघा
आवडलं असेल तर आम्हाला कमेंट करा, आम्ही
घ्या.
किती माल लागलेला होता.
पाठवू शकतो तुम्हाला.
ही शेंग कशी तोडावं लागते.
आवडल्या असतील तर सांगा, आम्ही तुम्हाला पाठवू.
आमचं हे असं कैरीचं झाड.
धन्यवाद.